धाक दाखवून घर जागा खाली करण्याच्या उद्देशाने आलेल्या 10 जणांच्या घरातील प्रापंचिक साहित्य, भांड्यांची तोडफोड करून घरातील 67,000 रुपयांच्या वस्तू चोरून नेल्या. साखरपेठेत घडलेल्या घटनेत 10 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. साखरपेठेतील घर जागा रिकामी करून बेकायदा ताबा मिळवण्याच्या हेतूने पल्लवी विकास जाधव यांच्या घरात घुसलेला जमाव प्रापंचिक साहित्याची तोडफोड करीत असल्याचं तिच्या सासूने कळविलं. त्यावेळी आलेल्या पल्लवीला कोर्टाच्या ऑर्डरप्रमाणे घर खाली करण्यासाठी तंबी दिली. या टोळीनं घरातील 67,000 रुपयांच्या वस्तू तसेच कागदपत्रे चोरून नेली. या प्रकरणी दाखल फिर्यादीनुसार जेल रोड पोलिसांनी रमेश रामचंद्र गायकवाड, मीना गायकवाड, ऋत्विक गायकवाड, शोभा गायकवाड, शिवा गायकवाड, शाहजूर रजाक शेख, रजाक शेख, वसीम शेख, रिजवान पटेल आणि बबलू कुरेशी सर्व राहणार solapur यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. सहाय्यक police निरीक्षक सोनवणे या गुन्ह्याचा अधिक तपास करीत आहेत.